हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षकांच्या सेवाबाबत जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आदेश खंडपीठाने दिलेले आहेत आणि ही याचिका सुरू होती टी ई टी सक्तीविरुद्धची याचिका. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहूया शिक्षकांच्या सेवाबाबत जैसे थे परिस्थिती ठेवा खंडपीठ टी ई टी सक्तीविरुद्ध याचिका. औरंगाबाद राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या टी ई टी सक्ती व अल्पसंख्याक शाळातील अनुत्तीर्ण प्राथमिक शिक्षकांच्या सेवा समाप्तीच्या शासन निर्णयाविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. याबाबतच्या शा शिक्षण विभागाच्या चोवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजीचा शासन निर्णयाला शिक्षकांनी खंडपीठात आव्हान दिले आहे. या शिक्षकांच्या सेवाबाबत जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आणि प्रतिवाद्यांना नोटीस बजावण्याचे अंतरिम आदेश न्यायमूर्ती प्रसन्न बी वराळे आणि न्यायमूर्ती सुनील के कोतवाल यांच्या खंडपीठाने दिले. राज्य शासनाचे याबाबतचे धोरण काय आहे आणि नागपूर खंडपीठात याच विषयावर दाखल याचिकांची काय स्थिती आहे याबाबत सविस्तर शपथपत्र दाखल करण्याचे निर्देश खंडपीठाने सरकारी वकिलांना दिले आहेत. सय्यद हसन हकीम व इतरांनी ॲडव्होकेट संजय रौंदळे यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. त्यात शासनाच्या चोवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजीच्या टी ई टी सक्तीसंदर्भातील शासन निर्णयाच्या घटनात्मक वैधतेस आव्हान देण्यात आले होते. सुनावणी दरम्यान Pramati educational and cultural trust विरुद्ध केंद्र शासन व इतर खटल्यांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने मोफत व सक्तीचा शिक्षणाचा दोन हजार नऊचा कायदा अल्पसंख्याक शाळांना लागू करता येणार नसल्याचा स्पष्ट निर्वाळा दिलेला आहे, असा युक्तिवाद करण्यात आला. अल्पसंख्याक शाळांच्या शिक्षकांच्या सेवा टी ई टी उत्तीर्ण नसल्याच्या कारणावरून संपुष्टात आणणे बेकायदेशीर व अन्यायकारक असल्याचे म्हणणे मांडून त्यास तात्काळ स्थगिती देण्याची विनंती करण्यात आली. यावर पुढील सुनावणी चौदा जून रोजी होणार आहे. एकंदरीतच काय तर या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की टी ई टीची सक्ती इयत्ता पहिली ते आठवी इयत्तांसाठी शिकवण्यासाठी करण्यात आलेली आहे. याविरोधात नागपूर खंडपीठात सुद्धा एक याचिका सुरू असून औरंगाबाद खंडपीठात जी याचिका सुरू आहे या याचिकेमध्ये सरकारला तसेच नागपूर खंडपीठामध्ये जी काही याचिका आहे याची सद्यस्थिती आणि सरकारचे नि निर्देश काय आहेत याबाबत शपथपत्र दाखल करण्यास सांगितलेलं आहे. आणि यानंतरची जी सुनावणी आहे ही सुनावणी चौदा जून रोजी होणार आहे. एकंदरीतच काय तर सद्यस्थितीला या शिक्षकांबाबत जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी कोर्टाने दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.